कन्नडच्या औट्रम घाटातील बोगद्याला रस्ते वाहतूक मंत्रालयाच्या अलाइनमेंट अप्रुव्हल कमिटीच्या वतीनं अखेर मान्यता देण्यात आलेली आहे. नॅशनल हायवे बावन्न अंतर्गत पंधरा किलोमीटर रस्त्यामध्ये पाच पूर्णांक पाच किलोमीटर बोगदा होणार आहे. तब्बल दोन हजार चारशे पस्तीस कोटींचा हा प्रकल्प असून त्यामुळे कन्नड मार्गे प्रवास अधिक सुकर होणार आहे. लवकरच डी पी आर तयार होऊन कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती खासदार Dr Bhagwat Karad यांनी दिलेली आहे. तर त्यांच्यासोबत संवाद साधलाय लोकशाही मराठीचे प्रतिनिधी सचिन बडे यांनी, पाहूयात.
काही दिवसांपासून औट्रम घाटाच्या अडचणी वारंवार वाढत होत्या, त्यामुळं प्रवास करणं अवघड जात होतं. महत्त्वाचं म्हणजे कुठंतरी लवकरात लवकर औट्रम घाटाचं काम व्हावं आणि प्रवास सुखद आणि जलद व्हावा यासाठी वारंवार मागण्या करण्यात आल्या होत्या. याकडे बहुतांश वेळा दुर्लक्ष करण्यात आलं, मात्र आता त्याकडे लक्ष दिलं जातंय. आपल्यासोबत भाजप खासदार Dr Bhagwat Karad आहेत, त्यांना विचारूयात औट्रम घाटाचं काम कुठपर्यंत आलं आहे? नेमकं जो प्रश्न होता, अनेक वर्षांपासून अडचणी होत्या, बऱ्याच जणांच्या तक्रारी होत्या, त्या कशा सोडवताय आणि आता पुढं काय होणार?
कन्नड ते चाळीसगाव या दोन्ही शहराच्या मध्ये आट्रम घाट आहे आणि धुळे सोलापूर हा नॅशनल हायवे झाला, पण आट्रम घाट नसल्यामुळे किंवा त्या ठिकाणी एक्सपान्शन नसल्यामुळे रोडचं तिथं अडचण येत होत्या. भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्हाध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी घेऊन आम्ही वारंवार भारत सरकारमधील ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय गडकरी साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्या माध्यमातून आता त्याला मार्ग निघाला आहे. आट्रम घाट साधारण पंधरा किलोमीटरचा आहे. या पंधरा किलोमीटरमध्ये रस्त्याचं एक्सपान्शन असेल आणि त्याचबरोबर साडेपाच किलोमीटरचा टनेल असेल, असे या सर्वांना मंजुरी मिळालेली आहे आणि साधारण याचा घेतला तर चोवीसशे पस्तीस कोटी रुपये खर्च येणार आहे. आमच्या दिवाळीच्या काळामध्ये ही बातमी आम्हाला मिळाली, म्हणून सर्व भारतीय जनता पार्टीतर्फे भारत सरकारचे आणि विशेषतः गडकरी साहेबाचे आम्ही अभिनंदन करतो.
छत्रपती संभाजीनगरला जोडणारा जो औट्रम घाटचा रस्ता आहे तो सर्वांना सुखदायी असेल. मात्र काही दिवसांपूर्वी याच रस्त्यासाठी संघर्षही करावा लागलेला होता. सचिन बडे, लोकशाही मराठी, छत्रपती संभाजीनगर.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.